शेतकरी मित्रांनो, आता आपल्या शेतामध्ये समजा मका लावलेला आहे आणि तो जांभळा पडलेला आहे, तर त्यामागे काही घाबरण्याचे कारण नाही. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की मका जांभळा पडण्याचा मुख्य कारण असा आहे की त्याला पाणी जास्त झालेले आहे. तर तो जास्त पाणी झाल्यामुळे, पाण्याचा निचरा न झाल्यामुळे तो मका जांभळा पडत चाललेला आहे. आणि तुम्ही आता काय बघालही की तो मका करपत चाललेला आहे, म्हणजे त्याची जी खालची पानं आहेत ते वारल्यासारखे झालेले आहेत. तर त्याच्यावर उपाय काय करावे? त्याच्यावर साधी आणि सोपी उपाय रचना आहे. त्यासाठी कोणत्याच प्रकारचा औषधीची फवारणी करण्याची काही गरज नाही. मित्रांनो, जशी जशी पाण्याचा निचरा होत जाईल तसा तसा मित्रांनो तो झाडाला येणारी पालवी ती हिरवीगार दिसेल. आता तुम्ही पाहू शकता की यामध्ये काही पालवी हिरवी आलेली आहे, यापूर्वी ती जांभळी पडलेली होती, मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलाही होतो. तर मित्रांनो, ही जांभळी आता केव्हा होईल? ही जी जांभळी पानं दिसत आहेत तर ही जुने पानं आहेत, यामध्ये पाणी जास्त झाला होता, त्याचा मेन कारण हो. आता जेव्हा नवीन पालवी येईल तेव्हा ती हिरवी पालवी फुटेल, तिला काही उपयोग होणार नाही. तर मित्रांनो, जर आपल्या मनात शंकाच असेल तर आपण फक्त कदाचित युरियाची फवारणी करू शकता. नॅनो युरिया जो की वॉटर सोल्युबल असतो तो फवारणीद्वारे तुम्ही फवारू शकता. हा जो जांभळ्या पडलेला पान आहे हा बुरशीचा आहे आणि ही बुरशी ॲटोमॅटिक जाईल. पानं करपत आहेत त्याचाही तुम्ही लोड घेऊ नका, झाडाची वाढ होईल. नाही तरी जरी फवारणी केली बुरशीनाशकाची ॲबेस्टार वगैरे जे की सिजेंटा कंपनीची आहे, तर ती नाही जरी फवारले तरी काही फरक पडत नाही, झाड ॲटोमॅटिक हिरवा येईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, घाबरण्याची काही जरूरत नाही. आपला मका याला खर्च करण्या करायचा आहे तर थोडासा पाणी, दोन पाणी कमीच द्यावे लागतात, जास्त पाणी देऊ नका आणि आपला खर्च कमी करा, त्यामुळे उत्पन्न जास्त मिळेल. याच्यावर तणनाशकही नाही जरी मारले तरी काही हरकत नाही, परंतु खतावर भर द्या. जर झाड जमला तर आपल्याला उत्पन्न हा जास्त मिळणार. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये अप जास्त खर्च न करता कमीत कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घ्या. मक्याचा खर्च हा औषधीवर, खतावरच जास्त खर्च होत आहे आणि मेहनत तर तुमची असेलच. त्यामुळे मित्रांनो, आपली बचत कशी कमी करता येईल त्याकडे विशेष लक्ष द्या. जर तुम्हाला अजून मक्याच्या संबंधित जर काही व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये त्या कमेंट करा, आपण त्या नवीन समस्येवर मार्गदर्शन घेऊन येऊ. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरच्या अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.